हॅलो, मी माधुरी आणि आज आपण कडुलिंबाचा स्प्रे तयार करणार आहोत. कडुलिंबाचे उपयोग तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहेत, पण आपण एक स्प्रे हा भाजीपाल्यासाठी किंवा फळे फुले यांच्यासाठी तयार करणार आहोत. इथे कडुनिंबाच्या पानांचा वापर करायचा आहे. पानं ही का पूर्ण काढून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि जाडसर अशी कुटून घ्यायची आणि ही पानं मी अर्धा किलो घेतलेली आहेत. पानं कुटून झाल्यानंतर एका डब्यामध्ये ठेवायचे आणि एक लिटर पाणी ओतून रात्रभर ठेवून द्यायचे आणि सकाळी गाळून घ्यायचं आहे. इथे बघा, पाण्याचा पूर्ण रंग बदललेला आहे. पाणी गाळून झाल्यानंतर याच्यामध्ये पाच लिटर पाणी टाकायचे. इथे मी बॉटलचं माप घेतलेलं आहे. पाच लिटर पाणी टाकून झाल्यानंतर अर्धा चमचा हँडवॉश टाकायचं. हँडवॉश टाकल्यामुळे चिकटपणा निर्माण होईल आणि आपण जेव्हा स्प्रे करू तेव्हा तो झाडांवर टिकून राहील. तयार केलेलं सोल्युशन एका स्प्रे बॉटलमध्ये भरून झाडावर स्प्रे करायचा. स्प्रे करताना झाडाच्या वरती आणि पानांच्या मागे करावा, कारण पानांच्या मागे जास्त कीड लागलेली असते. स्प्रे हा सकाळी किंवा संध्याकाळी करावा. जर आपण दुपारी केला तर झाडाची पानं करपू शकतात. जास्त कीड लागली असल्यास आठवड्यातून दोन वेळा स्प्रे करावा आणि कमी असेल तर महिन्यातून एकदा केला तरी चालतो. इथे बघा, कीड लागलेली आहे आणि आपण स्प्रे केल्यानंतर ही कीड खाली पडते. ही कीड खाली पडली तेव्हा खालीसुद्धा स्प्रे करावा आणि हे सोल्युशन दोन तीन वेळा वापरले तेव्हा आपल्या झाडांना चांगला फायदा होतो आणि कीड नाहीशी होते.